नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, महापारेषण म्हणजेच महाट्रान्सको याच्यामध्ये vidyut sahayak म्हणजे टेक्निशियन आणि सिनियर टेक्निशियन याबद्दलचा निकाल लागलेला आहे. आणि याच्यामधले अपडेट म्हणजे की डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहे, कुठला झोन तुम्हाला मिळू शकतो आणि waiting list क्लिअर होईल का. जे विद्यार्थी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते त्या सगळ्यांनी आम्हाला कॉल केला आणि वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की सर कितीपर्यंत waiting list क्लिअर होऊ शकतो. हे सगळे प्रश्न आपण या सेशनमध्ये घेणार आहोत, उत्तरं बघणार आहोत. त्याच्यामुळे सगळी माहिती शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना, तुमच्या 5 मित्रांना जरूर ही लिंक शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, महाट्रान्सको मधल्या ज्या टेक्निशियन आणि सिनियर टेक्निशियनच्या पोस्ट होत्या त्याचा हा रिझल्ट आहे. जनरल मेरिट लिस्ट म्हणूया, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची जरी ह्या पोस्ट असतील तरी 3 वर्षानंतर परमनंट मॅक्सिमम चान्सेस असतात परमनंट होण्याचे. ओके, एकदम एखादी रेअर केस असते की जिथे ते परमनंट होत नाहीत. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या खूप जागा होत्या. सिनियर टेक्निशियन, टेक्निशियन ग्रेड 1 या पर्टिक्युलर पार्टसाठी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, जे झोन डिक्लेअर होणार आहे आणि waiting list कशी असणार आहे हे आपण बघूया. आता सगळ्यात महत्वाचं की ही जी जाहिरात होती महाट्रान्सकोची ही स्पेसिफिकली 2 पोस्टसाठी त्यावेळेस होती. एक होती vidyut sahayak पारेषण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची आणि vidyut sahayak पारेषण कॉन्ट्रॅक्ट बेसिसची. तर याच्यामध्ये दोन वेगवेगळे प्रकार होते, एक होतं डिपार्टमेंटल लेवल आणि एक होतं स्पेसिफिकली सरळ सेवा भरती. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानुसार जी एक्झामिनेशन झाली आणि त्याचा रिझल्ट हा आता आपल्या समोर आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे कधी होणार आहे. कुठल्या दोन पोस्ट होत्या तर मी तुम्हाला सांगितलं, senior technician transmission system, technician grade 1 आणि टेक्निशियन ग्रेड 2. आता याच्यामध्ये जे डिपार्टमेंटल लेवलला जे काही स्पेसिफिक नोटिफिकेशन आलेलं आहे तर याच्यामध्ये त्यांनी क्रिस्टल क्लिअर दिलेलं आहे की शेड्यूल दिलेलं आहे तुम्हाला. आता हे शेड्यूल काय आहे आणि कुठल्या रँकच्या विद्यार्थ्यांनी कधी जायचं, तर याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता सगळ्यात महत्वाचं की सुरुवातीला आपल्याला असं वाटत होतं की झोननुसार हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार. समजा एखादा नागपूरचा विद्यार्थी असेल तर त्याचं नागपूरला होऊ शकतं, पण असं झालेलं नाही. आता त्यांनी या पर्टिक्युलर पोस्टसाठी जे टोटल व्हेन्यू दिलेला आहे तो तुमचा दिलेला आहे मुंबईचा. तर MSETCL हे जे specific main particular organisation company आहे याचं HR department Prakash Ganga 7th floor, plot number C19 E block, Bandra Kurla complex, बांद्राला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यांनी डेट आणि रँक याच्यानुसार विद्यार्थ्यांना बायफर्केट केलेला आहे. तर लक्षात घ्या, सिनियर टेक्निशियन ट्रान्समिशन हे पहिल्या दिवसाची जी पोस्ट आहे याच्यामध्ये डिरेक्ट रिक्रुटमेंट आणि इंटरनल नोटिफिकेशन म्हणजे जे डिपार्टमेंटल लेवलचे लोक होती यांचे वेगवेगळे दिवस त्यांनी इथे दिलेले आहेत. लक्षात घ्या, ज्यांची रँक 1 ते 87 87 आहे 19/5 या तारखेला सकाळी मॉर्निंग स्लॉट 10:30 ते 1:30 मध्ये ज्यांची रँक 1 ते 87 आहे त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि ज्यांची रँक त्याच्यानंतर 88 ते 115 आहे त्यांनी त्याच दिवशी सेकंड स्लॉटमध्ये दुपारी 2:30 ते 4 मध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. हे मी बोलतोय सिनियर टेक्निशियन बद्दल. त्यानंतर डिपार्टमेंटल इंटरनल नोटीस जे आहे त्यांना 1 ते 50 जे विद्यार्थी आहे ज्यांची रँक आहे त्यांनी स्पेसिफिकली 19 तारखेलाच सायंकाळी 4:15 ते 6:15 पर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचंय. परत मी एकदा सांगतो की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्ही वेळेत जाणं खूप आवश्यक आहे. डे 2 आहे तुमचा 51 ते 83, हे परत सिनियर टेक्निशियन ट्रान्समिशन जे इंटरनल नोटिफिकेशन म्हणजे त्यांचे जे अंतर्गत लोक आहेत 20/5 ला सकाळी 10:30 ते 12 पर्यंत आणि त्याच दिवशी 20/5 ला टेक्निशियन ग्रेड 1 डिरेक्ट रिक्रुटमेंट सरळ सेवे भरती नुसार झालेले 1 ते 35 आणि 36 ते 140, तर 20 तारखेला 12:15 ते 1:30 आणि 2:30 ते 6:15 पर्यंत हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. डे 3 ला आहे बघा 141 ते 170 ज्यांची रँक आहे 21 तारखेला सकाळी 10:30 ते 12, त्यानंतर 1 ते 35 आणि 36 ते 105 असे 21 तारखेला morning session sorry afternoon session 12:15 ते 1:30 आणि आफ्टरनून सेशन 2:30 ते 5 पर्यंत होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. सगळ्यासाठी जे व्हेन्यू आहे, जे लोकेशन आहे ते फक्त आणि फक्त मुंबई आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. जो विद्यार्थी नागपूरचा असेल, गडचिरोलीचा असेल त्यांनी day before without taking any risk you should be over there, तर तिथे तुम्ही जायला पाहिजे. टेक्निशियन ग्रेड 2 बघा डिरेक्ट रिक्रुटमेंट 1 ते 30 ज्यांची रँक आहे 21 तारखेला सायंकाळी 5:15 ते 6:15 पर्यंत होणार आहे. पोस्ट नुसार सुद्धा त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ठेवलेलं आहे. आणि डे 4 ला टेक्निशियन 2 डिरेक्ट रिक्रुटमेंट ट्रान्समिशन मध्ये 31 ते 118, 22 तारखेला सकाळी 10:30 ते 1:30, 119 ते 207, 2:30 ते 5:30 आणि सगळ्यात शेवटी स्पेसिफिकली 23 तारखेला 208 ते 274 मॉर्निंग सेशन मध्ये आणि 1 ते 90 असे मॉर्निंग आणि आफ्टरनून. आता हे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट वरती अवेलेबल आहे. तुम्ही तुमच्या रँक नुसार तुमचा डेट चेक करा आणि त्याच्यानुसारच तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी तिथे हजर राहायचं आहे. कागदपत्र काय लागणार आहे हे सुद्धा लक्षात घ्या. जशी तुमची कॅटेगरी असेल, तुम्ही स्पोर्ट मधनं फिल केलाय फॉर्म, भूकंपग्रस्त मधनं केलाय किंवा एखादा पर्टिक्युलर प्रोजेक्ट अफेक्टेड असेल तर त्यानुसार तुम्हाला फॉर्म सबमिट करायचे डॉक्युमेंट. लक्षात घ्या, तुम्हाला एक set self attested copies, xerox copies तुम्हाला सोबत ठेवायची आहे आणि त्यासोबतच ओरिजिनल ठेवायची आहे. एक सेट ठेवायचा आहे तुम्हाला अटेस्टेड कॉपीजचा आणि ओरिजिनल सोबत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये अप्लिकेशन फॉर्म, आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी त्यावेळेला अप्लिकेशन फॉर्म डाउनलोड केला नव्हता आणि त्याची तारीख गेल्यानंतर तो अवेलेबल झाला नाही. अशा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, अप्लिकेशन फॉर्म मस्ट आहे. हे कशासाठी आहे तर एखादा विद्यार्थी डायरेक्टच आला का इथे कारण तो प्रत्येक स्टेजला असला पाहिजे. तर त्यातनी भरलेला अप्लिकेशन फॉर्म, तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट, तुमचं जे काही ग्रॅज्युएशनशी रिलेटेड एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत, डिग्री सर्टिफिकेट असेल, मार्कशीट असेल त्या त्या युनिव्हर्सिटीची, हे तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. टेन्थचा जो पर्टिक्युलर सर्टिफिकेट आहे ते तुमचं कशासाठी ग्राह्य धरलं जातं? तर डेट ऑफ बर्थ. तर तुमचा date of birth certificate, separate birth certificate नसेल तर लिव्हिंग सर्टिफिकेट चालतं किंवा ज्याच्यावरती डेट लिहिलेली आहे असं सर्टिफिकेट तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही कॅटेगरीचे असाल तर कास्ट सर्टिफिकेट, आता ओपन कॅटेगरी जर असेल तर त्याला कास्ट सर्टिफिकेट किंवा बाकी असोसिएटेड डॉक्युमेंट लागणार नाही, पण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना त्याचं कास्ट सर्टिफिकेट, SC ST सोडून व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर अवेलेबल असेल तर okay, if applied against reserve category जर लागणार असेल तर तुमच्या कॅटेगरीला. NCL जे आहे नॉन क्रिमिलियर, हे SC आणि ST सोडून बाकीच्यांना ज्यांनी कॅटेगरी निवडलेली आहे ओपन सोडून परत त्यांना ते लागणार आहे. <clears throat> जे EWS मधनं आहे त्यांच्याकडे NCL नसतं, त्यांच्याकडे EWS certificate असतं. मेडिकल किंवा फिजिकली हँडिकॅप जर असेल, तुम्ही त्या कॅटेगरीमधनं जर भरलेला असेल, अप्लाय केला असेल, दिव्यांगमधनं जर अप्लाय केला असेल तर 40% पेक्षा जास्त असलेलं जे certificate, medical certificate, authentic medical officer, जे डिस्ट्रिक्ट मेडिकल ऑफिसर असतात त्यांच्याकडनं, हे मी बोलतोय ज्यांनी त्या त्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरलाय त्यांच्याकडनं. स्पोर्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही स्पोर्ट कॅटेगरीमधनं फॉर्म भरलाय आणि तुमचं रँक त्याच्यामधनं आलेलं असेल तर तुम्हाला जे काही डिस्ट्रिक्ट स्पोर्ट ऑफिसर असतात आणि त्यांच्या सेंटरच्या वेबसाईटवरनं सर्टिफिकेट मिळतं बघा, ते व्हॅलिड केलेलं सर्टिफिकेट लागणार आहे. EWS जर असेल, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, त्या त्या विद्यार्थ्यांना EWS certificate with valid financial year. Okay, Marathi भाषा येत असल्याचं एक सर्टिफिकेट आहे बघा, हे सर्टिफिकेट ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. जर तुम्हाला नसेल अवेलेबल तर तुम्ही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये मी परत एकदा PDF टाकतो, तुम्ही ते भरून कंप्लीट करायचे. तुम्ही त्यावेळेस फॉर्म भरताना मे बी एखाद्या वेळेस अपलोड केलं असेल. ओके, ज्या त्या मराठी विभागाच्या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण HODचं किंवा प्रिन्सिपलचं, आणि ज्यांना मराठी विषय दहावीला होता त्यांना हे सर्टिफिकेट वेगळे लागणार नाही. त्यांनी 10ची मार्कशीट जिथे 100 मार्काचा किंवा 50 मार्काचा पेपर असेल तो दाखवला चालेल. <coughs> चेंज ऑफ नेम सर्टिफिकेट, आता बऱ्याचदा जर मॅरिड वुमन असेल आणि त्यांच्या नावामध्ये बदल झाला असेल तर गॅझेट असेल किंवा ॲफिडेविट असेल तर ते द्यायचं आहे. किंवा तुमच्या विद्यार्थ्यांच्या नावामध्ये टेन्थच्या नावामध्ये काही चुकलं असेल, अल्फाबेट काही चुकले असतील, स्पेलिंग मिस्टेक असेल तर त्यांनी तसं गॅजेट करणं आणि किंवा ॲफिडेविट देणं बंधनकारक राहील, कारण ते नाव व्हेरीफाय होईल तिथे. सर्टिफिकेट रिगार्डिंग फिजिकल लिमिटेशन्स, जर एखादा पर्टिक्युलर विद्यार्थी फिजिकल हँडिकॅप असेल आणि त्याला एक्स्ट्रा पर्टिक्युलर टाइम मिळाला असेल तर त्याच्याशी रिलेटेड सुद्धा डॉक्युमेंट तुम्ही सोबत ठेवायचं आहे. <clears throat> हे डॉक्युमेंट्स ऍक्च्युली त्यांनी सुरुवातीला सुद्धा सांगितले होते एक्झामच्या अगोदर. आणि एनओसी पाहिजे जर तुम्ही एक्सपिरियन्स्ड असाल आणि तुम्हाला त्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काम करताय तर तिथलं एनओसी सुद्धा लागणार आहे, जर गव्हर्नमेंटमध्ये काम करत असाल, ओके, किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये काम करत असाल तर. आणि जर तुम्ही एक्सपिरियन्स दाखवला असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट लागणार आहेत. ओरिजिनल कॉपीज आणि त्याची अटेस्टेड झेरॉक्स कॉपीज, हेच डॉक्युमेंट्स बाकी टेक्निशियन 2 वगैरेला लागणार आहे. काही महत्वाचा भाग आहे याच्यामध्ये, जर एखादा विद्यार्थी अबसेंट असला त्याचा पुढे कुठलाही क्लेम होणार नाही. आणि दुसरी गोष्ट की <clears throat> इथे जे विद्यार्थी कन्फर्म झालेले नाहीत, ओके, म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये आहे, तर त्यांनीही लक्षात ठेवा की त्यांच्यासोबत कम्युनिकेशन सेपरेट होणार आहे, इथे कुठलंही कम्युनिकेशन होणार नाही. <clears throat> आता लक्षात घ्या, झोन जसं मी सांगितलं, जर रँक साधारणतः 500 पर्यंत असेल तर मे बी याच्यामध्ये असे चान्सेस आहेत की तुम्ही जो झोन निवडलेला आहे तो तुम्हाला मिळू शकतो, पण असं असेलच असं नाही. ओके, रँक नुसार तुम्हाला झोन मिळू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचा विद्यार्थ्यांचा प्रश्न, waiting list क्लिअर होईल का? नक्कीच क्लिअर होईल. एवढ्या मोठ्या संख्येने जागा आहेत, याच्यामध्ये काही विद्यार्थी असे आहेत की जे पात्र नव्हते परत तरी फॉर्म भरला, एक्झाम दिली आणि ते रँकमध्ये पण आले. पण आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यावेळेस त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होईल त्यावेळेस मे बी काही विद्यार्थी असे असतील की ते पात्रच नव्हते, त्यांच्याकडे मार्कशीटच नव्हती, किंवा काही डॉक्युमेंट सपोज एखाद्या कॅटेगरीमधनं त्यांनी फॉर्म भरला आणि कास्ट सर्टिफिकेट नाही, व्हॅलिडिटी नाही, NCL नाही, असे विद्यार्थी याच्यामधनं कमी होण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी फॉर्म भरले पण ती कॅटेगरी त्यांची इलिजिबिलिटी मध्ये नव्हती, ITI त्यांचा तसा नव्हता. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की एक साधारणतः 200 वगैरे नी waiting list जी आहे ती तुमची क्लिअर होण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. ओके, जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर नक्की तुमच्या मित्रांना पाठवा. आणि टेक्निकलचं आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं चॅनल आहे बघा, या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे सगळे अपडेट जे आहेत डेली हे सगळे तुम्हाला मिळतील. आणि नॉन टेक्निकलसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा आणि इन्फिनिटी पोलीस भरती या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला फ्री टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर आपला ऍप डाउनलोड करा, ज्याच्यामध्ये टेक्निकल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल सगळे तुम्हाला काय मिळतील, फ्री टेस्ट, डेली टेस्ट मिळतील. आणि वेगवेगळे टेलिग्राम चॅनल आहेत बघा, यालाही जॉईन करा. डेली इन्फॉर्मेटिव्ह आणि नोट्स जे आहेत टेक्निकल आणि नॉन टेक्निकल या दोन्हीही तुम्हाला मिळतील. ओके, जर तुम्ही पुण्यामध्ये असेल तर गायडन्ससाठी प्रत्यक्ष भेट देऊ शकता इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे. आणि जर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर इन्फिनिटी अकॅडमी, पहिला मजला, उपाध्याय अभ्यासिका बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक येथे तुम्ही प्रत्यक्ष व्हिजिट करू शकता किंवा आपला IVR number 788 781 1411 याच्यावरती संपर्क करा. तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील कमेंट सेक्शनमध्ये टाकायला विसरू नका. Thank you, thank you so much.